माधवनगरमधील कचरा डेपोला आग लागून धुराचे लोट उठत आहे. त्याचा विपरीत परिणाम कबड्डी खेळाडू आणि येथील नागरिकांच्या आरोग्यावर होत असून बरेच लहान खेळाडू आजारी पडत आहेत. त्यांना श्वसनाचा त्रास होत आहे. त्यामुळे काही पालकांनी मुलांना मैदानावर पाठवणे बंद केले. या खेळाडूंच्या आरोग्याचा विचार करून तरी माधवनगर ग्रामपंचायतीने हा कचरा डेपो येथून हलवावा अशी मागणी खेळाडू करीत आहेत. कबड्डी खेळ आणि खेळाडू घडवण्यासाठी ज्येष्ठ कबड्डी प्रशिक्षक बबन आवळे सर यांनी माधवनगरमध्ये श्री सिद्धेश्वर कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाची सुरुवात केली. सध्या या मैदानावर कबड्डी खेळण्यासाठी जवळपास अडतीस मुली आणि पंच्याहत्तर मुले सकाळ संध्याकाळ एकत्र येऊन कबड्डी खेळाचा सराव करतात. याच मैदानाच्या शेजारी रस्त्याच्या कडेला माधवनगर ग्रामपंचायत संपूर्ण गावाचा घरगुती जैविक आणि रासायनिक कचरा टाकत असून हा एक कचरा डेपो तयार झाला आहे. या कचऱ्याची दुर्गंधी सुटत असून या कचऱ्याच्या डेपोवर मोकाट कुत्री मोठ्या प्रमाणावर गोळा होतात. त्या कुत्र्यांनी नागरिकांना चावण्याच्या अनेक घटना घडल्यात. काही अज्ञात लोकांकडून या कचऱ्याला आग लावल्याने दूषित धुराचे लोट उठत आहेत. या धुरामुळे खेळाडूंना श्वसनाचा त्रास होत आहे. काही मुली आजारी पडल्या असून त्यांना रुग्णालयात ॲडमिट करून उपचार घ्यावे लागतात. संध्याकाळी धुराचे लोट जास्त उठतात. सध्या या मैदानावर खेळणे देखील मुलांना अवघड झाले. एकीकडे कबड्डी प्रशिक्षक बबन आवळे या मोबाईलच्या युगामध्ये मैदानी खेळ जिवंत ठेवण्याचे आणि कबड्डी खेळाला उंचावण्याचे काम करत आहेत, तर दुसरीकडे दूषित धुरामुळे मैदानावर खेळणारी मुले आजारी पडतात. या भीतीने काही पालकांनी मुलांना मैदानावर खेळण्यासाठी पाठवणे बंद केले. याचा विचार माधवनगर ग्रामपंचायतीने करून हा कचरा डेपो या भागातून हटवावा अशी मागणी आता खेळाडू करत आहेत. अन्यथा खेळाडूंना सोबत घेऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा ज्येष्ठ कबड्डी प्रशिक्षक बबन आवळे सर यांनी दिला आहे.
काय आलं इथं?
हा आमचं हे आमचं कबड्डीचं मैदान आहे आणि आम्ही रोज इथं सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करायला येतो. कोल्हापूर, बुधगाव, तसंच की माधवनगर, अ, संपत चौक इथल्या सगळ्या मुली येतात कबड्डी खेळायला. पण अ, हा इथं कचरा टाकलेला असतो, तो कचरा रोज पेटवला जातो, त्यामुळे आम्हाला अ, त्रास होतो श्वसनाचा. मी पाच दिवसांनंतर आज ग्राउंडवर आले, मला श्वसनाचा त्रास होतोय.
दवाखान्यात होता का ॲडमिट?
हो, तीन दिवस मी दवाखान्यात ॲडमिट होते आणि दोन दिवस मला श्वासच घ्यायला येत नव्हता त्यामुळं.
आम्ही सिद्धेश्वर स्पोर्ट्स क्लबच्या मुली आमच्या ग्राउंडच्या कडेला ग्रामपंचायतची गाडी कचरा टाकते. त्या कचऱ्या कचऱ्याच्या घाणीमुळे आणि तो कचरा जाळल्यामुळे खूप धुरामुळे आम्हाला अ, त्रास होतो आणि आमच्यातल्या बऱ्याच मुली आजारी पडल्या आहे आजारी पडल्या आहेत. ते बंद करावं विनंती.